समस्त ग्रामस्थ मंडळी, वेलतुरा, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली.
हा आवाज महाराज, हा? माणूस म्हातारा व्हावा पण आवाज तरुण राहावा. हा, किती वय झाले महाराज, पण आज बी तरुण माणसाला बाय, म्हणून म्हाताऱ्या माणसाच्या कोणी नादी लागू नाही महाराज. हा, मारका बैल म्हातारा जरी झाला तरी शिंग हालीत असतो. त्याच्यामुळे नादीत लागू नये. म्हाताऱ्याच्या नादी लागलं ना एका पावसाच्या सभेत वातावरण पलटत. म्हाताऱ्या माणसाच्या नादी लागू नये महाराज. का हा काय आवाज आहे महाराज, कोयल से तेरी बोली आवाज मध्ये महाराज. अगं बाई बाई जाते ग मी माहेराला, बाई बाई जाते ग मी माहेराला. माहेरला सासूरवास नका देवा. अरे या देवा सासूरवास संसारात टाकलं तो आम्हाला. या संसारात टाकल्यामुळं आमचं मन आम्हाला विचारायलंय, देवा जन्माला येऊन काय केलं, काय जन्मा येऊन म्या केली जोडी.
आयचे घडोघडी चित्ता येते आठव, आयचे घडोघडी चित्ता येते आठव, आयची घडोघडी चित्ता येते आठव, आयची घडोघडी चित्ता येते आठव.
हा, तुम्हाला आधीच म्हणलो ना, ही भूपाळी सगळी एका भूपाळीत फिरतय सगळे. आता काय जन्मा येऊन म्या, अरे माळ घालून किती दिवस झाले?
हो केली मी अजून
कोण म्हणतंय? मन म्हणतंय किती दिवस झाले माळ घालून, काय पदरात पडलाय का? मन म्हणतोय जन्माला येऊन काय दिवा लावलाय. आणि त्यांनी विचारल्यास त्याला काय धीर द्यावा, आता पुढे धीर काय देऊया.
देऊया म्हणा
आणि त्याला जर काय धीर दिला ते पांगुळ होतं, येड होतंय, पांगुळले मन.
काय
काय ना ठेव
त्याला जर येड झालं त्याला सुधरत नाही, घ्यावा काय आणि टाकाव काय, त्याग भोग दुःख काय सांडावे.
सांडवे मांडावे
सांडावे मांडावे.
आणि देवा हे सगळं आमच्याच वाट्याला, भोगे रोगे
आरुचीचे होता सकाळपासून, आरुचीचे होता सकाळपासून, आरुचीचे होता सकाळपासून, आरुचीचे होता सकाळपासून.
देवा, रोग आमच्या रोग आमच्याकडे दिले. काय सांगायचं देवा, काय या संसारात कोणी काही संग नेलंय का? हा, संसार कोणाचा पूर्ण झालाय तू आम्हाला याच्यात लोटून दिलं, हा, आणि तू याच्यातून अलिप्त राहिलाय. संसार किती बी रंगवला तर रंगन का महाराज?
नाही.
हा, अहो मला सांगा, तुमच्या इकडे नवरदेवाला हळद लागते का? हळद कोणत्या दिवशी, आदल्या दिवशी का दुसऱ्या दिवशी?
हो आदल्या दिवशी.
आमच्या इकडे ते लग्नाला जे हळदीला मंडप असतो ना, त्याला यरांडाचा मंडप म्हणते. कशाचा? तुमच्या इकडे कशाचा असतो?
जांभळीचा. आमच्या इकडे एरंडाचा आहे. एरंडाच्या मंडपात नवरदेव बसला आणि हळद लावायला लय उशीर झाला. तिथं सूचना आहे त्याला, अय किती बी हळद लाव, शेवट एरंडाचं गुराळ. प्रपंच कबाड एरंडाचे परीन रसास्वाद गुढी काही नाही.
वा,
संसाराचं जे काहीच नाही वा आपल्याकडं. लई लोक पैशावाले होऊन गेले महाराज. रावणाचे घर सोन्याचे होते का घरात सोनं होतं?
घर सोन्याचे, घर सोने.
एक दोन का पाच सहा. अरे सोनियाची पुरी रे, अरे समुद्राचा वेढा, समुदाय गाढा राक्षसांचा रे.
वा,
अरे समुदाय गाढा हो राक्षसांचा रे, समुदाय गाढा राक्षसांचा, समुदाय गाढा हो. काय कमी होत? काहीच कमी नाही. एक लोक
तुका म्हणे जाती संपदा यवडी, सांगती कवडी गेली नाही, सांगती कवडी गेली नाही, सांगती कवडी गेली नाही. तुका म्हणे जाती संपदा यवडी, सांगती कवडी गेली नाही, सांगते कवडी गेली नाही, सांगते कवडी गेली नाही.
गेली गेली
वा वा, टाळी वाजवा महाराजा करताय. तुका म्हणे ज्याची संपदा आणि सांगा ते कवडी.
एवढी
काय म्हणले महाराज? इतकं होतं पण कवडी बी गेली नाही. काहीच कमी नव्हतं रावणा. आणि लोक दसऱ्याला रावणाचा पुतळा करून जाळीते. जराशी तरी लाज वाटावा माणसाला. रावणाचा पुतळा जाळायला इतक्या लायकीची नाहीत आपण. जगातला पहिला मातृभक्त रावणी, शिवभक्त रावणे आणि मारताने हसणारा गडी बी रावणी. आपले कवा तोंड पहा बाराच वाजलेली. काय त्याचा पुतळा करून जाळावा आपण महाराज? अहो रावण म्हणजे साधा माणूस नाही. रावणाला धन्यता नामदेवरायने द्यावा. धन्य भाग्य रावणाचे दास झाले शंकराचे. अहो रावणाच्या नुसत्या बायकोचा जरी विचार केला तरी आपल्याला रातभर झोप येणार नाही. रावणाची बायको कोण होती?
मंदोदरी
शांताबाई. अहो मंदोदरी मध्ये काय साधी स्त्री होती का काय महाराज? अहो तिला उद्या काय घडणार आहे आजच्या रात्रीत कळत होत.
मंदोदरी बोले रावणा प्रती, मंदोदरी बोले रावणा प्रती, हा स्वप्न देखिले
हा देखिले मध्यरात्री
स्वप्न देखिले मध्यरात्री, नेनो वानर मिळाले किती, नेनो मिळाले वानर किती.
हो शिळा सागरू बांधिला
शिवसागर बांधिला.
ऐसे धनुर्धर वीरवान
वानर आयुष्य धनुर्धर
वीरवानर
दोघे धनुर्धर विनवानर, दोघे धनुर्धर विनवानर वानर.
मंदोदरी बोले रावणा प्रती, स्वप्न देखील मध्यरात्री, नेनो वानर मिळाले किती.
किती
रावणाने जर बाबा बायकोचं ऐकलं असतं ना तर रावणाचं वाटोळं झालं नसतं. कोणी एका माणसाने बायकोचं नाही ऐकलं म्हणून वाटोळं झालं, आणि एका बाईनं नवऱ्याचं नाही ऐकलं म्हणून वाटोळं झालं. रावणाने बायकोचं नाही ऐकलं म्हणून वाटोळं झालंय. त्याच्यामुळं आपल्या बायकोचं बी आपण कधी मधी का व्हायना ऐकायलाच. अहो बायको जर आपली चांगलं सांगत असेल तर ऐकावं महाराज, कारण सगळ्याच गोष्टी आपल्याला कळतात असं नसते. कधी कधी बरेच माणसं बायापासून हुशार झाली. माणसाला शिकिलं बायानी. हा लय पुराणात बी दाखले असे, पण लय दाट बोलावतो कसं आहे अवघड होते, नाही तर सांगता येते तसं बी.
सांगा सांगा.
सगळं बायापासूनच हुशार झाली. ह्या बघा उपदेश कोण करायला याला महत्व नाही, काय सांगायला याला महत्व आहे.
वा
हा एखांबार लहान लेकरू आपल्या कल्याणाचं जर सांगत असेल तर त्याचं ऐकावं. महाराज म्हणे उपदेश येतो भलत्या हाती झाला चित्ती धरावा, नये जाऊ पात्रावरील कवटी सार नारळी. आपली बायको जर म्हणती होय हो <laughs> आपण दोघं कीर्तनाला जाऊ, काय करावं, जावा. आणि आपली बायको म्हणली हा चला ना तमाशाला जावा का, हा जावा का. अहो जर बायको आपली चांगलं सांगत असेल तर ऐकलं पाहिजे महाराज. रावणाने जर मंदोदरीचं ऐकलं असतं तर महाराज त्याचं वाटोळं झालं नसतं.
वा
आणि एका बाईनं तर नवऱ्याचंच नाही ऐकलं. <laughs> कोणी ती बाई? सुधारा नका, मेळ लागा ना. तुम्हाला सगळ्याला ती बाई माहिती, फक्त उकरून दिलं की कळत. <laughs> मालक म्हणले बाई तुझ्या बापाची येत नाही पण तुला बोलील नाही.
हो
हा लगेच मेळ लागला. सती म्हणले आता सतीला म्हणले बाई बोलील नाही, तू जाऊ नको, जरी तुझा बाप असला तरी. ती म्हणली या मी जाणार म्हणजे. ती म्हणली तू पुन्हा यायची नाही. ती म्हणली मी पुन्हा येईन. आता जे येईन म्हणून गेली, पुन्हा आली का?
नाही.
कोणाचं नाही ऐकलं म्हणून, कोणाचं बायकोचं का नवऱ्याचं? त्याच्यामुळं दोन दाखलेत महाराज. बायकोचं नाही ऐकलं त्याचं बी वाटोळं झालं, आणि नवऱ्याचं नाही ऐकलं म्हणून कोण उपदेश करायला म्हणून. हा बघा, बापाने पोराच्या पाया पडाव का पोराने बापाच्या पडाव? हा पोराने बापाच्या, आणि बाप फुल पितोय, आता काय करा? तुकोबाराय म्हणले असला जर बाप असेल ना तर पोराने नाही बापाने पोराच्या पाया पडाव. पितयाने तैसा
वंदावा कुमार
तैसा वंदावा
हो पितयाने तैसा वंदावा कुमर.
पितयाने तैसा वंदावा
तयाचे अंतर देव वसे.
तयाच्या अंतर देव वसे, तयाच्या अंतर देव वसे.
मी बाजूला कुठून गेलो माहिती ना, एका प्रमाणापासून. तुका म्हणे ज्याची संपदा रावणापासून एक आहे बाई, असं तास सरकत गेलं का लय लांब सरकत जाते महाराज.
एवढी
इतकं होतं, पण काही संघ गेलं का?
नाही.
एवढ्या माणसात जर संसार रंगला नाही तर आपला रंगन का? हा, अहो रावणाचं संडास बाथरूम बी सोन्याचं होतं. आपल्या एकाच बोटात एकच अंगठी, ती बी सासरवाडीची, तरी पण ती धिंडत ए पोरं बघून वाडा. लय पैसेवाली माणसं आहेत महाराज, काय सांगा तुम्हाला, माणसाची गमेटच जिरती. लय पैसा झाला माझे ना महाराज, पुणे मुंबई तिकडे कीर्तनाला जावा माणसाने गमेटच उतरती आपली. <laughs> आपला सगळा पैसा एकीकडे द्यायचा, बसायचा पलंगच एक चट उतरती माणसाची महाराज. लय पैसेवाली. आपल्याजवळ हायच काय, दोनच एकर जमीन आहे, तरी बी महाराज चालता चालता मोटरसायकल कुत्र्याला लाथ हाणताय अशी. पैसा जिरती महाराज, गमेंट प्रत्येकाची जिरती महाराज. पैसा म्हणजे काय संग, माणूस जन्मामध्ये पाचदा भिकारी होते आणि साधा श्रीमंत होते. त्याच्यामुळं पैसा आला की इतर लेन करू नये माणसाने. कवा भिकारी होणे मिळत नाही महाराज. पैसा नशिबात लागतो, कोणालाही पैसा भेटत नाही. हा, कोणाला बी नाही. काय काय म्हणते आपण आपल्याला नाही त्याला, तसं म्हणायचंच नाही. आपल्या नशिबातच तेवढं म्हणायचं. उगा एकूण एकावर कुथायचं कानायचं कुच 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 कुच, ते काय कामाचं नाही. आपल्या नशिबात पाच गोष्टी आईच्या उदरात ठरलेले. माणसाचं आयुष्य किती आईच्या उदरात पॅक झाले. माणसाचं मरण कोण्या घरी आईच्या उदरात पॅक आहे. माणसाला पैसा किती, माणसाला विद्या किती आणि माणसाला धन किती, हे आईच्या उदरात ठरलेलं आहे. त्याच्यामुळे लय बेजारी करून घ्यायचीच नाही.
अन्न मान धन हे तो प्रारब्ध अधीन, हे तो प्रारब्ध अधीन, हे तो प्रारब्ध अधीन.
हो अन्न हे तो प्रारब्धाधीन, हे तो प्रारब्धाधीन, हे तो प्रारब्धाधीन.
नशिबात पैसा असला ना कुणकुण बी येतोय महाराज. बाबा कुणकुण काय कायला सासरवाडीचं धन खसून आलं म्हणजे याच्या घरी आधीच जाळता जाळा ना पुन्हा सासऱ्याचं दान. काय सांगू असता सासऱ्याचे उपकार नशिबात लागते. आता आपल्याला वाटतंय आपल्याला द्यावा तर नाही देत, सगळ्याला नाही. अहो त्या घनसंगेला एका बाईनं ती लकी ड्रॉपची चिठ्ठी पाडली मला. तिला स्कॉर्पिओ गाडी लागली. कोणती गाडी? स्कॉर्पिओ गाडी. का सोपा खेळ काय? तिला स्कॉर्पिओ गाडी लागली आणि ती बातमी मी ऐकली आणि मी बी चिठ्ठी फाडली. मला वाटलं तिला स्कॉर्पिओ लागली, आपल्याला इंडिका तरी लागली. आणि पंधरा दिवसांनी मला तुम्हाला सांगतो शेगडी लागली. बसा ताप.
इलाज नाही महाराज, नशिबात नाही तर येतच नाही महाराज. त्याच्या रडायचं नाही, करायचं नाही, कुथायचं नाही, काय नाही महाराज. काय बऱ्याच जणांचं दुखणं असं आहे महाराज, त्यांनी बंगला बांधला म्हणून दवाखान्यात जाणारे माणसं दवाखान्यात, त्यांनी बंगला बांधलाच कसा, जळू नका महाराज.
वा जय हो.
पैसा म्हणजे देवाचा प्रसाद आहे. एखाद्याने जर पन्नास लाखाचा बंगला बांधला असेल ना, आपल्या तिने होत नसेल ना, त्याच्यावर जळायचं नाही. उलट एक काम करायचं, त्याच्या पन्नास लाखाच्या बंगल्याची सावली जिकून पडती का, तिकून आपली बाज न्यायची, टाकायची आणि झोपायची. त्याला बी वाटलं पाहिजे काय नादान गडी बोय, पण त्याच्यावर जळायचं नाही. लय रुसायची हौस असेल ना, आपल्यावर रुसायचं. रुसावे फुगावे आपुली वरी, उरला तो हरी अंतरबाई. संसार म्हणजे महाराज खाली बघून करण्याची वस्तू. खाली बघायचं संसारात, वर बघितलं का संसारात सुख लागत नाही माणसाला. हा, वर बघितलं किती आपल्या वर चढ माणसं आहेत, आपण खाली बघायचं. एखाद्याने मोटरसायकल घेतली ना, आपण त्याच्याकडनं आपली सायकलच बरी, तर माणूस व्यवस्थित जगतो. त्याच्या पुढच्या पुढच्या अपेक्षा जर वाढत गेल्या तर माणूस मरण पण अपेक्षा पूर्ण होत नाही. हा, म्हणून तर काय काय माणसं गज किती बी बंगला बांधला गज वरच येतो, अपेक्षा खुंटत नाही महाराज. संसार म्हणजे महाराज करणं होतच नाही आपल्या, अजिबात नाही. या लोकांकडे काहीच कमी नव्हतं तरी बी पूर्ण झालं नाही. अरे प्रपंच माझी सुख जोडे तरी काय शिविती गिरीकडे राज्य टाकून गेले थोडे तरी काय ते येडे म्हणावे. भरतूर हरीने राज्य टाकले, त्याने गोरक्षनाथ ते पुशिले राज्य टाकून मुंडी झाले, किती गेले भूपती आयुष्य नाव नको ती भूपती तरी जनाची नाही गणतीची योगा प्रती निघाली.
वा
काहीच कमी नव्हतं. अठरा बार वनस्पती फुले फळे वळती बावी त्या पोखरणी बारा महिने नदी गंगा वाहती. ज्या घरी कुलस्त्रिया सदा डोक्यावर पदर घेतील हे सुख सांडून या का असं एवढं एवढं होतं तरी बी नाही सुख लागलं. संसार म्हणजे तात्पुरता बरा आहे आणि संसाराचा खानदानी धंदा आहे, नादी लावून देणं ना अंग काढून घेणं. तात्पुरतं बरं वाटतंय महाराज. काय लग्न झाल्या झाल्या नवरा बायको आनंदात राहतात महाराज. काय ते बोलणं काय ते चालणं ते नाश्ता, बापा बापा बापा. ब्रह्मचारीने बघितलं ना त्याला बी वाटतं घ्यावा का उरकून या. वातावरण तसलं असतंय महाराज. ते उगं लग्न झाल्या झाल्या आपल्या बायकोला म्हणा नाव घ्या, असलो नाव घेती महाराज. येत होते जात होते, खिडकी वाटे पाहत होते, खिडकीला तीन तार आडकी त्याला घुंगर बारा पान खाते, तेरा तेरा घाम येतो झरा झरा. तिकडून आला व्यापारी, त्याने दिली सुपारी, सुपारी देते वाण्याला, हांडा नेते पाण्याला, पाणी आणते आडाचं, वाडा बांधते भिंगाचा, वाड्यात वाडे सात वाडे, सात वाड्यात पलंग, पलंगावर गादी, गादीवर उशी, उशीवर बशी, बशीत कप, कपात घडी, घडीत वाजला एक. पांडुरंगाचं नाव घेते मी, ज्ञानोबा तुकोबाची लेक.
बापा बाप
वा.
<laughs> बाया म्हणल्या माय नाव कोणाचं घेतो आता, आमचा नवरा ते होतं नाव घ्यावा तरी कोणाचं. एवढं नाव घेती बाई महाराज कुठपर्यंत माहिती काय, एक लेकरू बाळ होसतो आणि एक लेकरू बाळ झालं बाईला म्हणा नाव घ्या ना, तीनच काढ्यात बाई नाव घेती. <laughs> राम बसले राजावर, सीता बसले अंकावर, आमच्या त्यांचं नाव घेते तेच माझ्या कुंकावर, बाकीच्या काड्या गेला चट काड्या मातीत जाते महाराज. शेवटपणाला बाईला म्हणा नाव घ्या, शेवट म्हातारपणात असं नाव घेते महाराज, ऐकू सुद्धा वाटत नाही. <laughs> जात होते हळदी कुंकाला, जात होते हळदी कुंकाला, बटन तुटलं बटव्याचं, काय नाव घ्यायचं त्या सटव्याचं. <laughs> काही इतके माणसं हसत आहेत तरी याच्यात काही काही माणसं हसतच नाही. अहो काय काय माणसाला पाचशे पाचशेचे इंजेक्शन हसायची, त्याला इंजेक्शन दिलं ते कणत. अरे काय तुला देवाने कमी केलं, कवाच हसत नाही विठ्ठल. हे संसार महाराज, याच्यात कोणाचंच काही खरं नाही महाराज. उगा आता. आणि आपण तर इतके भाग्यवान माणसं आहेत महाराज, एवढे माणसं मंडपात बसले याच्यातला एक तरी माणूस अजून मेलाय का? अरे देवाचे लय उपकार बरवे झाले आजीवरी नाही पडलो मृत्यूच्या हारी वाचून आलो येतो बरे देवा.
नाही पडेल.
अरे या संसार इतक्या जणांनी पूर्ण केला देवा, त्याचा जर पूर्ण झाला नाही तू आम्हाला पुन्हा याच्यात लोटायला देवा.
उरले ते हरी
काहून तो या अवस्था आमच्या नशिबाला आणली सांग देवा. कागा सासुरवाशी मज याच्या नशिबाला तो आम्हाला काम पाडलं का देवा?
केले
आम्हाला खाली बघण्याची वेळ आणली तो कागा केविलवाना केलो पुन्हा दिनाचा दिन आधी संसार दिन आणि त्याचं दास्य तो आम्हाला करायला लागला.
केलो दिनाचा
अरे काम तू आहे तर करायचं आणि भाकर दुसऱ्याची खायची, तुझे दास्य करू आणि
ठीक झाले जिने माझे पंढरी राया, ठीक झाले जिने माझे पंढरी राया.
अरे देवा, अरे काम तू आहे तर करायलो आणि भाकर खायला दुसऱ्याची जावं लागेल. तुझे दास्य करू आणि आणि का मागो खावया याची लाज तुला पाहिजे.
वा
हा अरे समर्थाचं लेकरू जर वाकळ पांघरून झोपत असेल तर लाज कोणाला वाटावं? समर्थाचे बाळ पांघरे वाकळ, महाराज म्हणे याची लाज तुला पाहिजे देवा. तुझं नाम चिंतन करायलो आणि तू इथून काय मिळाना, याच्यामुळं असं वाटायलंय तुझा दास झालो ना मी, याची मला लाज वाटायली.
लाज वाटे मना तुझा मनविता दास, लाज वाटे मना तुझा मनविता दास.
लाज वाटे मना तुझा मनविता दास, लाज वाटे मना तुझा मनविता दास,
हो लाज वाटे मना तुझा मनविता दास, लाज वाटे मना तुझा मनविता दास.
लाज वाटे मना तुझा मनविता दास, लाज वाटे मना तुझा मनविता दास.
हो गोडी नाही रस बोलिलिया सारखी, गोडी नाही रस बोलिलिया सारखी.
हे गोडी नाही रस
हो
गोडी नाही रस
हो लाज वाटे मना तुझा मनविता दास, लाज वाटे मना तुझा मनविता दास,
लाज वाटे लाज वाटे
मनविता दास, लाज वाटे मना तुझा मनविता दास.
देवा लाज वाटे मना, तो केविलवानं केल्यामुळं तुला दास म्हणून घ्यायला मला काय वाटाय? लाज वाटाय. लाज काय भानगडे? लाज वाटत ती कोण्या माणसाला नाही ज्याचा अंतकरण निर्मळ आहे. ज्ञानोबाराय म्हणली लाज पै निर्मळा निसुगा गोड. लाज निर्मळ माणसाला असती. गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ आहे आणि आपलं त्या माळीप्रमाणे जर वागणं नसलं तर माणसाला काय वाटती? ज्ञानोबारायांनी दृष्टांत दिला, नाना चांडाळ मंदिराशी आवचटी आली या संन्याशी. ज्ञानोबाराय म्हणले संन्याशी महात्मा आहे आणि त्याचा पाऊल नजर चुकीनं संन्याशीच्या चांडाळाच्या दारात पडावा आणि जातीवंत वारकऱ्याने त्याच्याकडे बघावा, त्याला त्याची काय वाटती? लाज वाटती. गोरा गोमटा माणूस आहे पण त्याच्या अंगावर पांढरा चटा उमटावा, त्याला त्याची काय वाटती? लाज वाटती. युद्धाकरता नैपुण्यपूर्वक माणूस गेलाय महाराज तलवारीला धार लावून, पण त्याचं काम झालं नाही आणि त्याचं काम न झाल्यामुळे त्याला त्याची काय वाटती? लाज वाटती. आणि गळ्यात पवित्र तुळशीची माळ आहे आणि तसं जर आपलं काम नसेल तर त्याची आपल्याला काय वाटते? म्हणून देवा लाज वाटे मना तुझा, आणि म्हणून गोडी नाही रस बोलिली सारखी. एवढंच तो केलंय नाही, फार मोठं तो पाप केलंय. संताच्या शब्दाला लाज लावली. लाज वेली मागे. तू खोटं बोलला असतं तर आम्हाला काय वाटलं नसतं, कारण तुला खोटं बोलायची काय सवयच आहे. देवाने कितीतरी खोटं बोलून काम केलेत महाराज. हा दुर्योधन असा मरत होता का महाराज? हा दुर्योधनाला मारणारा माणूस कोणी? कोणी मारलं दुर्योधनाला? भीमाने मारलं. पण असं मार तसं कर, हिकून इकून तिकून असं इथं कोणी सांगितलं? म्हणजे हे राजकारण देवानेच केलंय का नाही? राजकारण पहिल्यापासूनच आलंय. काय डाव रुचलीत महाराज कृष्ण परमात्मे. अश्वत्थामा हाता येते म्हणजे हे झालं आपला आताचा दृष्टांत. पण ते अश्वत्थामा ज्यावेळेस हत्ती झालता ना महाराज, हत्तीने हत्ती झालता त्यावेळेस त्याचं नाव ठेवायला हे गेलता कोण? कृष्ण परमात्मा. आणि त्याच्या घरच्याला सांगितलं होतं याचं नाव अश्वत्थामा ठेवा म्हणजे मला पुढच्या सर्कलला काम येईल.
आणि बरोबर हातचा राखून काम केलं महाराज त्याने. अश्वत्थामा हाता येते म्हणजे पहिल्यापासून त्याचं नाव म्हणजे तिथून कट रचला होता. मग माणसं कट रचित याच्यात काही नवल आहे का? अहो, देवानी कट रचिलेत महाराज. आणि देवा तू खोटं बोलला आम्हाला काय माहिती, तू असे आश्वासनं लई दिलीत, तो आश्वासनावर आम्ही भुललो होतो, पण आता कळाला आम्हाला तो बी काय खरं नाही. हा लय म्हणत होता तेषामहं समुद्धर्ता मृत्यू संसार सागरात भावामी नचिरात पार्थ मायावे किंबहुना, आणि ते बऱ्याच ओव्या सांगितल्या. ते श्लोक आम्ही म्हणून म्हणून खटाळलो होतो, पण आता तो वागणं तसं दिसत ना ना, त्याच्यामुळं तो संताच्या शब्दाला लाज वाटली. लोक म्हणले मग इतकं देवाला भांडायला तर आम्ही टाकायच्या का माळ काढून? तुकोबाराय म्हणले तसं नका करू, मी तुमचं वकीलपत्र घेऊन देवाला भांडायलोय, नाही तर मला तरी बोलायला लावणारा कोण आहे? तुका म्हणे माझी कोणी वदविली वाणी प्रसादा वाचून तुमच्या विठ्ठला, लाज वाटे मना तुझा मनविता दास, गोडी नाही रस बोलिली सारखी विठ्ठल
रस बोली सर रखुमाये
रखुमाई.
जय जय गोपाल रखुमाये
टाळी टाळी टाळी.
हा हा हा
जय गोपाल रखुमाये.
कुमार
रखुमाई.
ए विठोबा रखुमाई, गोपाल रखुमाई,
गोपाल रखुमाये जय जय गोपाल
खुमाई
गोपाल रखुमाई,
खुमाई
रखुमाई,
ठोबा ठोबा ठोबा
वा वा वा, जय हो.
टाळी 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 टाळी.
ठोबा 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 ठोबा.
हा हा.
ज्ञानेश्वर
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
जय जय ज्ञानेश्वर माऊली.
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
कागा केविलवाना केलो दिनाचा दिन, काय तुझी हीन शक्ती झाली शिदिशे, लाज वाटे मना तुझा मनविता दास, गोडी नाही रस बोलिली सारखी झालेली सेवा. भगवंताच्या चरणी अर्पण करून सेवेला थांबतो. सज्जन हो, येणारा काळ अत्यंत विचित्र आहे. जोपर्यंत आपले आईवडील जिवंत आहे तोपर्यंत त्यांची सेवा करा, कारण शास्त्रामध्ये काही जागा अशा सांगितल्यात की सगळे तीर्थ तिथं येऊन मुक्काम करतात. एस टी दिवसभर कुठं भिंडू द्या, संध्याकाळी बस स्टँडला येते. सकाळपासून संध्याकाळ लोक पाप कुठं बी हिंडू द्या, संध्याकाळी निंदकाच्या मुक्कामाला येतात घरी.
आणि सगळे तीर्थ दिवसभर कुठं भेटू द्या, संध्याकाळी मुक्कामाला काही जागेवर येते, त्या जागेचे नाव शास्त्राने सांगितले. पहिली जागा पंढरपूर सांगितली, दुसरी जागा त्र्यंबकेश्वर सांगितली, तिसरी जागा समुद्र सांगितली आणि चौथी जागा आपले मायबाप सांगितली. पहिली जागा पंढरपूर. शंकर सांगे ऋषी जवळी, सकळ तीर्थ मध्यान्ह काळी, येती पुंडलिका जवळी, करती आंघोळी वंदिती चरण.
सकळ तिथे माध्यान्ह काळी
चरण
पंढरपूर एक असं तीर्थक्षेत्र आहे. त्याच्यामुळं सगळ्या तीर्थाला जरी तुम्ही हिंडले आणि पंढरपूरला जर गेले नाहीत, तुकोबाराय म्हणले काहीच उपयोग नाही. काशी यात्रा पाच, द्वारकेच्या तीन आणि पंढरीशी जाणं एक वेळा.
द्वारकेच्या एक वेळा
महाराज म्हणले इतकी पंढरी म्हणजे पॉवरफुल तीर्थ आहे. सकळ तीर्था हुनी आणि पंढरी मुकुटमणी, म्हणून पंढरपूरला गेलं पाहिजे. पंढरपूर असं एक तीर्थक्षेत्र आहे, सगळे तीर्थ तिथं मुक्कामाला आहे. दुसरं तीर्थ त्र्यंबकेश्वर, सकळ तीर्थे निवृत्तीचे पायी आणि तेथे बुडी दे माझ्या मना. त्र्यंबकेश्वर एक असं तीर्थ आहे, सगळे तीर्थ तिथं मुक्कामाला आहे. आणि तिसरं तीर्थ समुद्र. ज्ञानोबाराय म्हणले तीर्थे जे एका त्रिभुवनी घडती का समुद्र वाहनी. आणि चौथं तीर्थ आपले आई वडील, सकळ तीर्थाची धुरे. नाही नाही, माय बाप केवळ काशी आणि तेने न जावे तीर्थाशी.
तुका
ज्याचे आई वडील जिवंत त्यांची सेवा करा महाराज. गेल्याच्या नंतर गंगा पूजन वर्ष श्राद्ध म्हणजे हे लोकांच्या भारती आहेत महाराज. म्हातारं तरसलं ताकाला लाडू घातले लोकाला, काय उपयोग होत नाही त्याचा महाराज. शिजल्यावर जाळ घालावं का शिजायच्या अगोदर घालावं? शिजायच्या आणि शिजल्यावर घातल्यास करपण ना, शिजल्यावरी जाळ वाया जायचे ते मुळ.
वाया जायचे ते मूळ.
आई वडील जोपर्यंत जिवंत आहेत तोपर्यंत त्यांची सेवा करा सज्जन हो. कारण ज्याच्या आईच्या चेहऱ्यावर हसू आहे, बापाच्या चेहऱ्यावर समाधान आहे आणि ज्याच्या हृदयात हिंदू हिंदू धर्माबद्दल प्रेम आहे, जगातल्या नंबर एकचा सुशिक्षित माणूस तो आहे महाराज. आई वडिलाची सेवा करा, कारण त्या जागाच अशा आहेत. आणि आपल्या भारत देशातली संस्कृती जोपासा. शोधावया भाकरीला निघाली सज्जन होती भूके, शोधावया भाकरीला निघाली सज्जन होती भूके, जन्मताच गरिबी येते ही कोणाची चूक आहे. भूक लागली की पोटाला भाकर खाणे ही प्रकृती आहे, भूक नसताना भाकर खाणे विकृती आहे, पण घासातला घास सज्जन हो दुसऱ्याला देणं ही माझ्या भारत देशातली संस्कृती. कारण भारत देशासारखा देश नाही, महाराष्ट्रासारखं राज्य नाही आणि जम्बूद्वीपासारखं द्वीप नाही. जपान हे जगाचं शस्त्रागार आहे, चीन जगाचं सैन्यघर आहे, अमेरिका जगाची तिजोरी आहे, फ्रान्स जगाचा फॅशन शो आहे, पाकिस्तान जगातल्या कुरबुरे आहेत, पण भारत जगातलं देवघर आहे. आणि या देवघरात राहणारे आपण माणसं आहेत. आणि महाराष्ट्रासारखं राज्य नाही, आपण पार महाराज भाग्यवान माणसं आहेत महाराज. जेवढे महाराष्ट्रात संत जन्माला आले तेवढे कुठंच नाहीत महाराज. त्याच्यामुळं सगळ्या लोकांना महाराष्ट्रात येण्याची इच्छा आहे. इथून जरी हाकलून दिली तरी ते इकडंच येते, किती बी दिलसे हाकलून द्या ते मनसे येते. कारण त्याला माहिती आहे महाराष्ट्रामध्ये संताची भूमी, पवित्र ते कुळ, पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेती. आणि या द्वीपात राहणारे आपण माणसं भगवंताची सेवा करा. आणि तुम्ही तर फार भाग्यवान मंडळीत महाराज. तुमच्या गावातला सप्ताह म्हणजे महाराज खूप प्रसिद्ध महाराज. या गावाला येण्याची बरेच दिवसापासून इच्छा होती सोपान महाराज, आज तो दिवस म्हणजे बहुत दिवस अर्थ वागविले, आजी अकस्मात फळ देव आले. ज्या गावात महाराज व्यक्ती महाराज त्या गावातल्या माणसाला सप्ताह करणं जड जात नाही, कारण केवढा बी महाराज तुमच्या गावात एक रुपयाचं बी बोलू शकत नाही, कारण गावातली व्यक्तीच पॉवरफुल आहे महाराज.
बहुत देशाची
हा. कोणताच महाराज म्हणू शकत नाही मला इतकेच पैसे द्या. आणि देव म्हणीत असन कोण बोलन महाराज. हे तुमचं भाग्य आहे महाराज, गावातली व्यक्ती महान म्हणजे. आणि तुमचं महाराज एकच गाव मी असं बघितलं महाराज, गावातला महाराज आणि इतका मान, या मुलाच्या ज्या मोबाईलवर फोटो सुद्धा सोपन महाराजांची आहेत महाराज, किती आदर आहे महाराज. नाही प्रत्येक गावात जिथं महाराज माणूस आहे ना त्या गावातल्या महाराजाला किंमत नसते, जिथं पिकत तिथं, पण एकच गाव असते, पिकतंय बी इकतंय बी.
इकत
<laughs> हा, धन्यवाद. तुमचं त्याच्यावर प्रेम, त्यांचं तुमच्यावर प्रेम, असं तुमच्या गावाचं माझ्यावर प्रेम राहू एवढी देवाला प्रार्थना करतो आणि माझ्या सेवेला थांबतो. बोलण्याच्या वगामध्ये एखादा अपशब्द गेला असेल मायबापाचा अंत करून करून क्षमा करा, आणि जे योग्य असेल ते माझे श्रीगुरु भजनानंदी वैराग्यमूर्ती रखमाजी महाराज नवले यांचा प्रसाद म्हणून ग्रहण करा. नाथरे बालक बोबडा बोली का वाकुडा विचुका पावली, ते चोज करुणे माऊली रिजे जेवी, करविली तैशी कटकट वाकडे का नीट देव जाणे.
का हे कोणी माऊली रिजे देव जाणे.
समस्त ग्रामस्थ मंडळी वेलतुरा, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली.